कोयना धरण परिसरात पावसाची दमदार बॅटिंग. कोयना धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक. धरणातील पाणीसाठ्यात वाढ. कोयना परिसरातील धबधबे वाहत आहेत ओसंडून. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात सध्या दमदार पावसाने हजेरी लावली असून गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसाने कोयना धरण पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. दमदार पावसाच्या हजेरीमुळे कोयना परिसरातील ओझर्डे, नवजा धबधब्यासह इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले आहेत. हिरवागार निसर्ग आणि दमदार पाऊस यामध्ये कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात एकाहत्तर मिलीमीटर, नवजा परिसरात शंभर मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. सध्या धरणात नऊ हजार आठशे चौऱ्याऐंशी क्युसेक पाण्याची आवक होत आहे. धरणात सध्या अठरा पॉईंट सव्वीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. पाऊस सुरू झाल्यापासून कोयना परिसरात आज अखेर सहाशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर, नवजा परिसरात नऊशे वीस मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात सहाशे चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना परिसरातील महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला ओझर्डे धबधबा पूर्ण क्षमतेने ओसंडून कोसळत आहे. याबरोबरच परिसरातील इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले असल्यामुळे हिरवागार निसर्ग आणि ओसंडून वाहणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.